छान हिवाळा सुरू झालेला आहे. थंडी भलेही पडली नाही अजून, पण हिवाळा सुरू झाला आहे आणि भाज्या सगळ्याच विकायला येत आहेत. तर भरिताचे वांगे आलेले आहे. मस्तपैकी चमचमीत झणझणीत हे भरीत आपण बनवू शकतो. तुम्ही नक्की शेवटपर्यंत रेसिपी बघा. एका वेगळ्या पद्धतीने मी हे रेसिपी बनवलेली आहे किंवा भरीत बनवलेलं आहे. तर इथे मी 2 वांगी घेतली आणि मस्त हिरवे वांगी मिळतात नागपूरला. आता हे वांगे जे आहे स्वच्छ धुवून घेतले आणि त्याला अशा पद्धतीने कट लावून घेतले की त्यामधलं आपल्याला दिसलं पाहिजे की वांग्यामध्ये कीड वगैरे आहे का, अशा पद्धतीने दिसलं पाहिजे. यासाठी मी याला कट लावून घेतले असे आणि शिजताना पण लवकर शिजेल यासाठी असे कट लावून घ्यायचे वांगे शिजवताना. तर हे वांगे आपण गॅसवर किंवा चुलीवर शिजवून घेऊ शकतो. मी गॅसवर हे वांगे शिजवून घेत आहे आणि असे अलटून पलटून छान पूर्ण काळे होईपर्यंत हे वांगे शिजवून घ्यायचे आपल्याला. मीडियम फ्लेमवर शिजवायचे, खूप हाय फ्लेम करायची नाही गॅसची. आणि अशा पद्धतीने साधारण 10 मिनिटामध्ये हे वांगे शिजून तयार होते. तुम्ही बघू शकता खूप छान सॉफ्ट असे हे वांगे तयार झालेले आहे बनून. आता थंड होऊ द्यायचे, थंड झाल्यानंतरच याला आपल्याला सोलायचं आहे. आता इथे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची हे मी कट करून घेतलेलं आहे. कांदा मी दोन्ही प्रकारचा कापून घेतला, हिरवा कांदा आणि जो पांढरा कांदा जो आपण वापरतो नेहमी तो, आणि ओल्या तुरीचे दाणे घेतले आहे यामध्ये टाकण्यासाठी. आता भरिताचे वांगे जे आहे ते थंड झालेले आहे. मस्तपैकी याचे साल काढून घ्यायचे आपल्याला. थंड झाल्यानंतरच याचे साल आपल्याला काढता येते, म्हणून हे अशा पद्धतीने सोलून घ्यायचे व्यवस्थित. काही भागात तर हे जे साल आहे यामधले साल पण काही पर्सेंट असे भरितामध्ये टाकतात, पण आम्ही असं करत नाही. पूर्णपैकी काळा भाग त्याचा काढून टाकते. आता मस्तपैकी हे सोलून झाल्यानंतर त्याची देठं काढून टाकली आणि अशा पद्धतीने मी हे वांगे चेक करून घेतले. छान उजेडात नेऊन चेक करायचे, कारण कधीकधी आपल्याला नाही दिसत कीड आणि राहून जाते त्यामध्ये, तर ते मग त्यामुळे नक्कीच चेक करायचे उजेडात नेऊन. आणि हे वांगे मी छान स्मॅश करून घेतले. दोन्ही वांगे छान होते. असे स्मॅश करून घ्यायचे, छान शिजले असले की व्यवस्थित होते. त्यामध्ये मी टोमॅटो टाकून घेतला, अर्धा अर्धा दोन्ही प्रकारचा कांदा टाकून घेतला. आता हिरवा कांदा टाकल्याने छान बनते भरीत, त्यामुळे नक्की टाकायचं. हिरवी मिरची आणि कोथिंबीर नंतर टाकायचं आहे. आणि हे जे ओले तुरीचे दाणे आहेत ते पण टाकून घेत आहे मी यामध्ये. आणि सोबतच यामध्ये काही बेसिक मसाले टाकून घ्यायचे. मसाले म्हणजे हे सुके मसाले, लाल मिरची पावडर अर्धा चमचा, पाव चमचा हळद, पाव चमचा धने पावडर आणि पाव चमचा गोडा मसाला टाकून घेतला यामध्ये, ऑप्शनल आहे. आता हे मिक्स न करता यामध्ये आपल्याला तडका टाकायचा आहे. चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घ्यायचं. आता तडका बनवण्यासाठी मी इथे 1 चमचा तेल घेतलं. तेल छान कडकडीत गरम करून घेतलं. त्यामध्ये जिरं मोहरी टाकली अर्धा चमचा आणि जे आपण कापून घेतलेली मिरची होती ती छान फ्राय करून घेतली आणि तो गरमागरम तडका यामध्ये टाकून घेतला. ज्या लोकांना भरीत फोडणी टाकून जे बनवतात भरीत ते आवडते त्यांच्यासाठी ही हे भरीत खूप छान चविष्ट असं बनते आणि ज्यांना कच्चं भरीत आवडते त्यांना पण हे भरीत खूप जास्त चविष्ट लागेल. तुम्ही नक्की अशा पद्धतीने भरीत बनवून बघा. मला माहिती आहे तुम्ही नसेल बनवलं अशा पद्धतीचं भरीत, नक्की बनवून बघा अशा पद्धतीचं आणि खूप चवीला भारी लागते हे. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, टिफिनवर न्यायला खूपच चविष्ट बनते. कोथिंबीर टाकून घेतली आणि छान मिक्स केलं. गरमागरम पोळीबरोबर सर्व करायचं आहे आपल्याला हे भरीत, किंवा कुठे प्रवासात वगैरे न्यायचं असेल तर एकदम मस्त ही रेसिपी बनते. आता तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा घरी आणि कशी झाली तेही कमेंटद्वारे नक्की सांगा, म्हणजे मला कळेल की तुम्ही बनवून बघितली की नाही आणि तुम्ही रेसिपी कुठून बघत आहे हे पण कमेंट करून मला नक्की सांगा. कशी वाटली रेसिपी ते कमेंट करून नक्की सांगा. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. साहित्य सगळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, नक्की चेक करा. धन्यवाद.